नमस्कार माझ्या भावा बहिणींका. बघा आम्ही साड्यावर गेलेलो. ही बघा भारगीची भाजी आणलो बघा. कोण कोण बघा, भाजी आम्ही कापलो अशी बघा. झाड्यावर आम्ही गेलेलो आमच्या रानात आणि भाजी आणलो. ही कोणा कोणाच्या ओळखीची आहे ती आमका सांगा कमेंट करून कसली आहे ती बघा. हे बघा कसली आहे ती बघा. आम्ही धुवून घेतलो, धुतलो आणि आता मी कापून घेतलंय. अशी कापायची बारीक धरून, म्हणजे आपल्या काय तशी कापायची. माका तर काय बारीक येणार नाही बघा, आपली साधारणशी अशी कापतोय. आणि हे बघ, हे कांदे कापून धुवून घेतले. हे बघा, हे खोबरा, असं खोबरा बारीक धरून किसून घ्यायचा आणि भाजी घालायचा. बघा कसा, हे बघा कसं आता बघा. आमच्या कोकणात अशी खोबरा म्हणजे जास्त प्रमाणात वापरतात. बघा खोबरा झाला, कांदे घेऊया कापून. तुम्ही काय केलं असतं आमका सांगा कमेंटमध्ये. आमचे व्हिडिओ बघा आणि आमका सपोर्ट करा. मग ठेवून द्यायच्या. तर बघा मी भाजी आता तव्यावर घातले बघा. भाजी घालून अशी परतून घ्यायची आणि भितर कांदो घालायचो. बघा कांदो कांदे मी दोन दोन तीन मोठेसे घेतले. अशी आपल्या भाजी पुरात अशी बघा परतायची मस्तपैकी.
कशी होता ती बघा आणि आमका सांगा, काय चुकला बिकला तर आमका. आपण तेल घालूया. तेल घातलं, तेल घालून गेला आता मीठ टाकूया चवीनुसार. जास्त आहे असा तर जास्त आपलं घालायचं, बस झाला. वास बघा कसं मस्त येता. भाजी शिजताना तसं तसं वास येतच राहता. आपण खोबरा घालूया. खोबरा कोणाक कमी व्हाय तर कमी घालायचा, कोणाक अधिक हवा असा तर अधिक घालायचा. आमच्याकडे बघा खोबऱ्याशिवाय चवच लागत नाही. बघा अशी वाफेवर कशी शिजली आहे ती बघा. आता आपण मसालो टाकून घेऊया. बघा आमचं कसं मसालो आता कोणा खंय असलं तर आमका सांगा, आम्ही पाठवू शकतो. मसाला टाकून घ्यायचा. एकदम मस्तपैकी आमचं तिखट सगळा सामान घातला ना, गरम सामान सगळा. बघा कसं आता आणि आमचा व्हिडिओ बघा, आमका सपोर्ट करा. गरिबांचा आपला काहीतरी सपोर्ट करूक सुरुवात करा.